पुण्यात पुन्हा भरधाव कारचा थरार, वाहनाच्या धडकेत महिला हवेत उडून रस्त्यावर आपटली. पहा अंगावर काटा आणणारा व्हिडिओ. पोलिस पुत्राच्या कारने महिलेला उडवले, व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर गुन्हा दाखल. पिंपरी. भरधाव कारने पादचारी महिलेला जोरदार धडक दिली. यामध्ये महिला गंभीर जखमी झाली. मोशीतील बोऱ्हाडेवाडी येथे स्वराज रेसिडेन्सीच्या समोरील रस्त्यावर दुपारी 3:30च्या सुमारास ही घटना घडली. दरम्यान अपघाताचे सीसीटीव्ही फुटेज सोशल मीडियावर व्हायरल झाले. त्यानंतर पोलिसांनी कार चालक असलेल्या पोलिसाच्या मुलावर गुन्हा दाखल केला. रेखा जीवाराम चौधरी वय वर्ष 40 राहणार बोऱ्हाडेवाडी मोशी असे जखमी झालेल्या महिलेचे नाव आहे. या प्रकरणी त्यांचे पती जीवाराम तेजाराम चौधरी वय वर्ष 44 राहणार बोऱ्हाडेवाडी मोशी यांनी फिर्याद दिली. विनय विलास नाईकरे वय वर्ष 23 राहणार प्रेस्टिज ग्रीन सोसायटी मोशी याच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला. मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी जीवाराम चौधरी यांची पत्नी रेखा आणि मुलगी स्वराज रेसिडेन्सी समोर रस्ता ओलांडत होत्या. त्यावेळी विनय नाईकरे चालवत असलेल्या भरधाव कारने रेखा यांना धडक दिली, ज्यामुळे त्या काही फूट उंचावर उडून रस्त्यावर पडल्या. त्यांना तात्काळ नजीकच्या रुग्णालयात दाखल केले. रेखा यांच्या डोळ्याला, कमरेला गंभीर दुखापत झाली. सोशल मीडियात व्हायरल झालेल्या सीसीटीव्ही फुटेजच्या व्हिडिओनुसार महिला पायी जात होती. त्यावेळी पाठीमागून आलेल्या भरधाव कारने त्यांना जोरदार धडक दिली. यात महिला काही फूट अंतरावर फेकली जाऊन रस्त्यावर पडल्याचे दिसून येते. हा व्हिडिओ धडकी भरवणारा असून मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. कार चालक असलेल्या विनयचे वडील विलास नाईकरे हे पोलीस दलात नोकरीला आहेत. विलास नाईकरे हे सध्या MIDC Bhosari police ठाण्यात नियुक्त आहेत. दरम्यान अपघातानंतर 24 तास उलटूनही गुन्हा दाखल झाला नव्हता. त्यामुळे उलटसुलट चर्चेला उधाण आले होते. मात्र सोशल मीडियावर अपघाताचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आला. अपघातानंतर पोलीस रुग्णालयात गेले होते, मात्र नातेवाईक तक्रार देण्यास नकार देत होते. जखमी महिला बोलण्याच्या मनस्थितीत नव्हती. जखमी महिलेचे पती पोलीस ठाण्यात आले, त्यानंतर तात्काळ गुन्हा दाखल केला. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या startv9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Pimpri, Pune.